नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय, कशात? आपण मराठीमध्ये होमिओपॅथी हा H H F जो उपक्रम आहे, H H F जी सिरीज आहे, ह्याच्यामधील आपण आता पुढील रेमेडी बघूया. माझ्या मते ही रेमेडी मी बऱ्याच जणांना म्हणजे माझ्या स्टुडंट्स लोकांना ज्यांना ज्यांना शिकवली त्यांना ही रेमेडी फार चांगली कळली आणि ती ही रेमेडी ते लोक ही रेमेडी फार चटकन वापरू शकले आणि ही रेमेडी सगळ्यांना तुमच्या प्रॅक्टिसमध्ये सकाळ दुपार संध्याकाळ वापरणं येण्यासारखी रेमेडी पटकन तुम्हाला सापडेल अशी रेमेडी आहे. म्हणून मी म्हटलं की ही रेमेडी द्यायलाच पाहिजे तुम्हाला सगळ्यांना, ती फार उपयोगाची पडेल. ती रेमेडी आहे जेल्सिमियम. म्हणजे ॲक्युट्समध्ये, पेनमध्ये तुमच्यासमोर असे शेकडो पेशंट येऊन गेले, तुम्ही त्यांना बघितलंय आणि आता तुम्हाला आठवतील की अरे ते सगळे किती जण जेल्सिमियम होते, त्यांना एक जेल्सिमियम मारलं असतं आणि तुम्ही जेल्सिमियमचा डोस देता ना, तर त्या एक जेल्सिमियमच्या डोसने तो माणूस एवढा प्रभावित होतो तुम्हाला की तो परत सोडून तुम्हाला कुठेच जाणार नाही. आता आपण नक्सोमिकासाठी हे बघितलं होतं. नक्सोमिकाच्या वेळेस आपण तीन रुब्रिक बघितले होते, तिथून आपण सुरुवात करूया. रेस्ट डिझायर, रेस्ट म्हणजे विश्रांती पाहिजे. क्वाएट वॉन्ट्स, चुप, शांत, काही करायचं नाहीये, काही आवाज नको, शांत. आणि डिस्टर्ब्ड अवर्स टू बी, डिस्टर्बन्सला अवर्जन आहे. आता डिस्टर्ब डिस्टर्ब आपल्या मराठी माणसांना सगळ्यांना कळतं, आपणही म्हणतो माझ्या माझी मुलं अभ्यास करते, डिस्टर्ब करू नका. तर मला वाटत नाही डिस्टर्बसाठी मराठी शब्द शोधावा, पण डिस्टर्ब आपल्याला कळतं. तर डिस्टर्बन्स नको, क्वाएट पाहिजे. हे जर तीन रुब्रिक जोडले ना तर तुम्हाला दोन रेमेडी येतात फक्त, नक्सोमिका आणि ब्रायोनिया. त्याच्या जवळ येतो जेल्सिमियम. फक्त जेल्सिमियम या तीन पैकी एका रुब्रिकमध्ये नाही. नक्सोमिका परफेक्शनसाठी काम करत असतो, त्याला परफेक्ट पाहिजे. जे काय करतोय, काम करतोय, ऑफिसचं करतोय, घरचं करतोय, जे काय करतोय परफेक्ट. त्या परफेक्ट कामामध्ये पासून त्याच्यामध्ये त्याला थोडीशी विश्रांती पाहिजे, म्हणून रेस्ट डिझायरमध्ये आहे. तसंच ब्रायोनिया धंदा करतोय, पैसा कमवतोय, अजून त्याला कमाई करायची, धंदा करतोय, तर धंदा करून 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 त्याला पण एक वेळेला इच्छा येते किंवा जरा विश्रांती घ्यावी, बस करावं. पण जेल्सिमियमला हे नाही. जेल्सिमियम थकलेला आहे, हरलेला आहे, हालत खराब आहे, पण म्हणजे त्याला विश्रांती पाहिजे असं नाही आहे. जेल्सिमियम काही करू शकत नाही.
जेव्हा जेल्सियमची कंडिशन येते ना तेव्हा त्याला काही करताच येत नसतं. जे कारण म्हणून तो रेस्ट डिझाईन, तुम्ही काहीतरी करत असाल तर तुम्ही विश्रांती घेण्याचा विचार कराल, तर तुम्हाला काय करताच येत नाहीये तर तशी परिस्थिती जेल्सिमियम मध्ये तुम्हाला बघायला भेटते. त्याला क्वाईट पाहिजे, चुप, शांत आणि डिस्टर्ब करू नका. एक माझ्याकडे एक, मी तुम्हाला एक केस सांगतो. माझ्याकडे एक लेडीज होती, तिला ब्रेस्ट कॅन्सर झाला. तर ब्रेस्ट कॅन्सर झाला, टाटामध्ये गेले त्या, त्या ऑपरेट करून आल्या. सी सी ए ब्रेस्ट होता, ऑपरेट करून आल्या. ते ऑपरेट करून आल्या तर ती जखम सुकताना थोडा काही त्याच्यात प्रॉब्लेम झाला, पस बीस झाला आणि बऱ्याच दिवसानंतर ती जखम सुकली. आता त्याच्यामुळे बहुतेक काहीतरी नर्वला कुठेतरी प्रॉब्लेम निर्माण झाला आणि तिला न्यूरॉलजिक पेन चेस्टमध्ये असे असं मध्येच इथे दुखायला लागायचं, जिथे ऑपरेट झाले तिथे असं न्यूरॅल्जिया चालू व्हायचा आणि तो चालू झाला की तिची हालत खराब. मग ती दोन दोन तीन तीन दिवस ते दुखत असायचं, तिला हलता यायचं नाही, चालता यायचं नाही, काही करता यायचं नाही. डॉक्टर डॉक्टर फिरते, टाटावाल्याकडे पण जाऊन आले, टाटावाले पेनकिलर देत आहेत, हमका देत आहेत, ढमका देत आहेत, पण नर्व पेन आहे, लक्षात घ्या, नर्व पेन आहे, पेन किलरला ऐकणार नाही. ही सिम्पल लॉजिक आहे, तरीही ते लोक पेन किलर देणार आहेत. ह्या जागेवर तुम्ही होमिओपॅथी द्या, फंटास्टिक. ती बाई माझ्याकडे आली आणि माझ्याकडे आली, म्हणाली छातीत दुखतंय, अहो ते ऑपरेशन केलं तिथे. असं बोलता बोलता मध्येच म्हणजे डॉक्टर दोन दिवसा दोन दिवसापासून मला अशी मध्ये बोलता बोलता ती गप्प व्हायची, शांत व्हायची. आणि मी आपल्या तिच्या तोंडाकडे बघतो, ही अशी मध्येच गप्प का होते? म्हटलं अहो तुम्ही गप्प, म्हणे अहो कळ येते. त्यांना म्हटलं झोपा जरा, एक्झामिनेशन टेबलवर झोपा. आपली हळूहळू हे बाजूला खुर्ची खुर्ची अशी उच ऐ हे हे तोंडातून असा हवा सुटते ना, हे हे होतं. म्हणजे जेल्सियम तुम्हाला वाटतं की बाबा काय एवढी दगडं फोडून आलाय, केवढा दमलाय, तो जो पेन सहन करतो ना, सहन करताना त्याला ते क्वाईट पाहिजे, डिस्टर्ब अवर्स पाहिजे. आणि त्याला म्हणून तो खुर्ची बाजूला केली, चालत चालत एक्झामिनेशन टेबलच्या इथे गेलं, एक्झामिनेशन टेबल धरला, एक पाऊल त्या स्टूलवर टाकून वर चढला. मी म्हटलं अहो झोपा, थांबा थांबा.
हा, मग मोठ्या कोशिशीने एक्झामिनेशन टेबलचा आजूबाजूचा असं घट्ट धरून हळू कन खाली झोपली त्या बाईला. मी हे सगळं बघून, ही सगळी जेल्सिमियमची कहाणी आहे. अशी तुमच्याकडे दुखतंय म्हणून असं नाही, ते ते पेन सहन करतायत. लक्षात घ्या, पेन सहन करतायत. म्हातारा बाबा आहे, त्याला बसता येत नाही, उठता येत नाही आणि म्हणून असं असं करून इकडे तिकडे हळूहळू बसतोय. त्याचं जेल्सिमियम नाही, तो जो पेन आहे ना, ती पेन सहन करते. तिला इथे चेस्टमध्ये कळ यायची ना, ते सहन करते. जेल्सियमचा डोस दिला. आजतागायत आजतागायत ती बाई, तेव्हा म्हणजे असं होतं, ती दर चार आठ दिवसाला इकडे तिकडे फिरत असायची, सगळ्यांकडे जाऊन सगळ्यांकडून पेन किलर खाऊन यायची. माझ्याकडे येऊन जो जेल्सियमचा डोस घेतलाय, तर आता तीन चार महिन्यातून, चार सहा महिन्यातून कधीही तिला परत पेन उठला, परत पेन चालू झालं, आता तेवढा सिव्हिअरिटी नाही होत, आता ती बोलता बोलता अशी अडकत नाही, पण तेवढं सिव्हिअरिटी चालू झालं तर ती आता टाटाला पण नाही जात. तिला माहिती हे इथंच बरं होतं. ती माझ्याकडेच येते, पावडर खाते, मॅडम ओके. तर ही सोपी गोष्ट आहे की पेन सहन करताना हे हे जे आहे ना, जोपर्यंत ती कळ आहे ना तोपर्यंत तो माणूस शांत, तोपर्यंत डिस्टर्ब. हा, ही परिस्थिती. हे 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 का असतं ना, ह्याच्यामध्ये ह्याच्या मागे कारण काय, ह्याच्या ह्याला ह्याला रुब्रिक दुसरा कुठला जोडतो की हे असं जेल्सिमियमला का हवं असतं, त्याच्या मागचं रुब्रिक आहे fear of losing self control. स्वतःवरचा ताबा सुटतो की काय, ही भीती जेल्सिमियमला असते. स्वतःवरचा ताबा, स्वतःवर आपला ताबा काय असतो आपला, म्हणजे कुठे कुठे आपल्याला स्वतःवरचा ताबा पाहिजे बघा, कुठे कुठे आपल्याला स्वतःवर ताबा पाहिजे. तुम्हाला यू टी I झालाय, म्हणजे पेशंट्सकडून तर आपण ऐकतोच, पण तुम्हाला पण कधीतरी आज ना उद्या कधी उन्हाळी लागते, कधी बाबा युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होतं, तेव्हा परिस्थिती माहिती आहे ना तुम्हाला आली आहे, आणि हा तुमचा स्वतःवरचा ताबा आहे. तुम्ही असे निवांत बसू शकत नाही, तुम्ही असं काय करताय, हा स्वतःवरचा तुमचा ताबा आहे ज्याला तुम्ही, कारण काय युरिनरी सारखी अर्ज येते, सारखं असं वाटतं आज सुटते का काय, डायरिया झालाय, जुलाब झालेत, जुलाब झाल्यावर सगळं कॉन्सन्ट्रेशन कुठे असतं, त्या एनल स्पिंक्टरवर. की तेव्हा कोणी म्हणाले ए अरे चल चहा प्यायला म्हणे, चहा तू तू जा मामा, धरून पोट, हे जे आहे ना, हा सेल्फ कंट्रोल मेंटेन करा. तर तुम्ही लेडीज आहेत बऱ्याच, डिस्मेनोरिया होतो, डिस्मेनोरिया होतो, तुम्ही बसमधून चाललाय, डिस्मेनोरिया आणि पोटात कळ येते मरणाची, तेव्हा तुम्ही करू शकता I I I I दुखतंय म्हणून. लोक म्हणणार काय होतंय तसं काय सांगणार, ती एक लाज असते ना. म्हटल्यावर मग तो बसमधला जो दांडा असतो तो असा धरून तसंच दोन मिनिटं, त्यावेळेस तिकीट कंडक्टर आला, तिकीट, हॅलो तिकीट सांगा तिकीट, त्याला जरा दोन मिनिटं हा हा सांग, डिस्टर्ब करू नको, क्वाईट राहा, कळ माझी आता जाऊ दे, ती कळ सोसणे. अशी किती सारे एक्झाम्पल्स, किती सारे एक्झाम्पल्स आहेत. हा माझा एक मित्र होता, तो बसनी म्हणजे आम्ही दापोलीला शिकायला होतो, दापोलीवरून मुंबई सहा आठ तासाची जर्नी. साहेबाला जुलाब लागले होते, हालत खराब होती म्हणून परत रिटर्न चाललं. तो म्हणाला, म्हणजे तेव्हा त्यांनी जे डिस्क्राईब केलं होतं ना की अरे ते मध्ये हे आलं, स्टॉप आला, खेड आलं, खेड म्हणजे दापोलीवरून येताना मंडणगड आलं, मंडणगडला मला अशी पोटात कळ आली, मंडणगडवरून गाडी सुटली आणि माझी अशी पोटात कळ आली, एक तर बसायला जागा नाही, मी असा उभा आहे, तो दांडा असा घट्ट धरून मी उभा होतो. शेवटी मला कसं तरी व्हायला लागलं, गरगरायला लागलं, मला काय कळायला मार्ग नाही. तर सगळ्या अशा बॅग ठेवल्या होत्या, मागे एकाची बॅग होती त्याच्यावरच बसलो, त्या बाजूच्या दोन सीट धरल्या आणि त्या बॅगवरच बसलो. बॅगवर बसलो तर तो ज्याची बॅग होती तो ओरडायला लागला, अहो आतमध्ये काचेचं सामान आहे, अहो फुटेल, अहो उठा उठा. मी लक्षच नाही दिलं. तो ओरडून ओरडून दमला आणि गप बसला. हा त्याच बॅगवर तसाच बसला, तसाच बसून राहिला. नेक्स्ट स्टॉप येईपर्यंत हल्लाच नाही. हा fear of losing self control. मी जर हल्लो, मी जर त्याच्याकडे मागे वळून बघितलं, मी जर त्याचं ऐकलं, माझं अटेन्शन दुसरीकडे जाणार. माझं अटेन्शन दुसरीकडे गेलं की मी जे कंट्रोल करतोय ते सुटून जाणार. हा हा प्रॉब्लेम आहे, तो सुटून जायचा. जी भीती आहे ना, आता ही चेस्ट पेनची केस सांगितली. दुसरी बा डिस्मेनोरिया, डिस्मेनोरिया पेशंट होती ती, म्हणजे तिला डिस्मेनोरिया एवढा होतो, इतकं दुखायला लागलं ना की ती समजा कुठे बाहेर असेल ना तर मिस्टरांचा हात असा धरेल आणि इतकं जोरात दाबेल, ते नवऱ्याच्या हातावर वळ येत.
त्या बोटांचे असे निशाण येतील एवढी ती अशी जोपर्यंत काय करणार ना, चार माणसात आहे, बसमध्ये आहे, कुठे आहे, डिस्मेनरी आहे, कळ आली, पोटात दुखतंय म्हटल्यावर ती दुखणं सहन करायला तिला ही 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 परिस्थिती हे तुम्हाला क्लिनिकमध्ये बघायला भेटते. तुमच्याकडे पाईल्स, पाईल्सच्या तर एवढ्या केसेस, एवढ्या केसेस बऱ्या झाल्या, एवढ्या केसेस आपण बऱ्या केल्यात फक्त या गोष्टीवर. पाईल्स आहे, फिशर्स आहेत, म्हणजे तुम्ही पेशंट येतात ना, सकाळी संडासला जायचंय किंवा जायचंय परसाकडे म्हटलं की अरे बापरे, आता गेलं की बेकार दुखणार, बेकार दुखणार, म्हणून मग ते ती कळ सहन करण्यासाठी संडासचा नळ जो असतो तो असा, म्हणजे जेव्हा स्टूल पास होतात तेव्हा इतकं जोराचं दुखतं आणि ते दुखणं सहन करणं म्हणजे त्यासाठी बापरे असं धरून तो, म्हणजे पेशंटनी सांगितले की अहो अक्षरशः असं तर करून नळ तोडलेत, बादल्या तुटल्यात, ज्या बादल्या आतमध्ये घेऊन जातात त्या बादल्या तुटल्यात, कारण की इतक्या जोरात करकचून ही जो मसल आहे ना, एक रुब्रिक आहे आपल्याकडे, कन्फ्युजन ऑफ माइंड, डोक्याला समजत नाही, कन्फ्यूज होऊन जातं, confusion of mind, muscle, confusion of mind मध्ये खाली sub rubric, muscle refuses to obey the will, muscle refuses to obey the will, म्हणजे माझी जी इच्छा आहे ही विल, माझी इच्छा आहे की माझा हात इकडे जावा तर हात इकडे जाणार, माझा हात इकडे जावा तर हात इकडे जावा, हा now my muscle is obeying my will, माझ्या इच्छेला माझा मसल, माझा स्नायू ऐकतोय, muscle is obeying my hand. मी असं करायचा विचार करतोय तर मग तो मागे जातोय, ही माझी इच्छा शक्ती. पण रुब्रिक कसं आहे, confusion of mind, muscle refuses to obey the will, इच्छाशक्तीला तो धूप घालत नाही muscle, if attention is turned away, when attention is turned away, म्हणजे तो मसल तुमच्या विलचं ऐकण्यासाठी तुम्हाला अटेन्शन तिथेच ठेवायला पाहिजे. तुमचा एनल स्पिंक्टरनी ते दाबून ठेवण्यासाठी अख्खं तन मन धन लावून सगळं त्याच्यावर लक्ष. थोडं कोणीतरी मध्ये म्हटलं की हॅलो की ही परिस्थिती, इतकं त्याचं will muscle refuse to obey the will, confusion of mind, muscle refuses to obey the will when attention is turned away.
असं रुब्रिक आहे. आणि हा रुब्रिक जेव्हा तो पेन सहन करत असतो, जेव्हा तो युरिन कंट्रोल करत असतो, जेव्हा तो स्टूल्स कंट्रोल करत असतो, जेव्हा तो डिस्मेनोरियाचं पेन सहन करत असतो, तेव्हा मसल ऐकत नाही. एवढा जोर लावून तो दुसऱ्याचा हाताच्या वळ येतील एवढ्या करकचून एखादा संडासचा नळ टक्कन तोडून टाकतात, एवढं त्याच्यामध्ये हे आहे, एवढी ती भीती आहे त्या दुखण्याची, त्या पेनची भीती आहे, आणि एवढं ते पेन सहन करायला तिची मारामारी. तर हे पेन बरोबर असे अडप्ट किंवा असं पेन जे असं पेन जे अशा पे पेनची सामना करताना ज्याची परिस्थिती अशी होती, ज्याची पेनला सहन करायची स्टाईल अशी आहे, डोळे झाकून जेल्सिमियम द्या. इतकी तुम्हाला उदाहरणं दिली, युटीआय असो, डायरिया असो, डिस्मेनोरिया असो, मायग्रेन असो, चेस्ट पेन असो, पाईल्स असो, काही असो, gelsemium will work wonders. म्हणजे जादू होईल. मला पेशंट येऊन सांगतो तुमच्या पावडरमध्ये जादू आहे, मस्त. कारण काय, तो ज्या डिस्ट्रेसमध्ये आहे ना त्याच्यातून जेल्सिमियम त्याला असा सटकन बाहेर काढतो ना की त्याला असं वाटतं हा वा मजा आली. अजून काही कॉमन गोष्टी आहेत जे आपण पुढच्या व्हिडिओत बघूया, नेक्स्ट व्हिडिओ, राईट.